यवतमाळ पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, अठराशे छप्पनमधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला सात, बारा, सोळाने भागल्यावर प्रत्येक वेळी चार बाकी राहील? बघा, अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही दोन मेथडने सॉल्व्ह करू शकता. त्याच्यातली मी सगळ्यात इझिएस्ट मेथड सांगणार आहे, कारण की दुसरी मेथड तुम्हाला भरपूर ठिकाणी बघायला भेटेल. ती आहे L C M method. L C M method म्हणजे काय, सात, बारा आणि सोळाचा काय करायचं तुम्ही लसावी काढायचा आहे. तो एक्स वाय झेड काहीतरी येईल या तिघांचा लसावी, आणि त्याच्या पाड्यात येणारी एखादी संख्या तुम्हाला अठराशे छप्पनच्या आजूबाजूला आणून ठेवायची आणि त्याच्यामधून मायनस करायचे. आपण ते डोकं नाही लावणार आहे, ठीक आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक्झाममध्ये गणित लवकर सोडवायचं आहे. कसं करणार, तर अठराशे छप्पनमधून बघा तीन संख्या आहेत आपल्याला भाग देणाऱ्या, सात, बारा आणि सोळा. आता यांनी भाग दिल्यानंतर काय राहते, चार बाकी राहत आहे. जर ह्या संख्येने कोणत्याही संख्येला, आपल्याकडे समसंख्या आहेत, पहिली गोष्ट, ऑप्शन दोन विषम आहेत, दोन सम आहेत. आता इलिमिनेशन मेथड वापरूया आपण, थोडेसे ऑप्शन इलिमिनेट करूया लवकरात लवकर. इलिमिनेट करणं म्हणजे नुसतं नाबूद करायचं, म्हणजे त्याला हटवून टाकायचं. आता जर एखादी संख्या आहे बारा, समजा मी ह्याचा भाग देणाऱ्या संख्या घेतल्या तर बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, याचं जर भाग देणाऱ्या संख्या घेतल्या तर सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा पंचे साठ, असं काही, सोळा पंचे ऐंशी अशा प्रकारचं घेऊ शकता, ठीक आहे. तर आता तुम्हाला एक गोष्ट कळेल की ह्याच्यामध्ये जर मला चार बाकी ठेवायचे असतील तर मला ह्याच्यामध्ये चार ॲड करावं लागेल, म्हणजे अठ्ठावीस होईल. ह्याच्यामध्ये खालच्यामध्ये जर मला चार बाकी ठेवायचे असतील तर मला ह्याच्यामध्ये चार ॲड करावं लागतील, म्हणजे चाळीस होईल. ह्याच्यामध्ये जर मला भाग दिल्यानंतर चार बाकी ठेवायचे असतील तर इथे बावन्न होतील. इथे मला चार बाकी ठेवायचे असतील तर मला किती करावं लागेल, छत्तीस करावं लागेल. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ह्या संख्या कशा आहेत, समसंख्या येतात. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, चार बाकी राहण्यासाठी समसंख्या आली पाहिजे. म्हणजे अठराशे छप्पन्नमधून जर तुम्ही एकशे सदोतीस मायनस केले किंवा सात मायनस केला असं समजा, तर तुमचं बाकी किती राहतोय, तर बाकी राहणारी संख्या कशी आहे, सोळातनं सात गेले तर नऊ आहे, तर विषम संख्याच येते. जर समसंख्येतून विषम संख्या मायनस केली तर विषम येते, पण आपल्याला कशी पाहिजे, समसंख्या पाहिजे. म्हणजे हे जे दोन ऑप्शन आहेत एकशे सदोतीस आणि तेराशे एकसष्ट, हे दोन ऑप्शन तर पहिले कट झाले. आता ऑप्शन तुमच्याकडं लिमिटेड राहिले, एक ते एकशे बहात्तर किंवा एकशे चाळीस. आता इथे आपण काय करणार आहोत, इथे वापरणार आहोत आपण कसोटी, कसोटीचा रूल वापरणार आहोत. त्यासाठी काय आहे, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी माहिती पाहिजे की जसं की आठ आणि ही कसं आहे सोळा आहे, हा बारा आहे आणि हा सात आहे, तर सातची कसोटी थोडीशी किचकट आहे. बारामध्ये तीन आणि चार येतात, तर तीनची कसोटी सोपी आहे आणि चारची कसोटी सोपी आहे. सोळामध्ये चार आणि चार येतात, पण थोडंसं किचकट होईल, दोन दोन वेळेस चार म्हटल्यानंतर जास्त किचकट होतं. पण इथे तीन आहे आणि इथे चार आहे, तर एक गोष्ट तर कन्फर्म आहे की त्या संख्येला तीन आणि चारने भाग जायला पाहिजे. म्हणजे अठराशे छप्पन्नमधून पहिले तर आपण कोणती संख्या काढूया, एकशे चाळीस काढून पाहूया आणि एका ठिकाणी अठराशे छप्पन्नमधून एकशे बहात्तर वजा करूया.
तर ह्याच्यामधनं वजा केली तर हे सहा राहिला, इथे किती राहिला, पाचातनं चार गेला एक, आठातनं एक गेला सात आणि एकाला एक. इथे सहातनं दोन गेले किती राहिले चार, ह्याच्यातनं पाचामधनं सात जात नाही म्हणून हातचा गेला, पंधरातनं सात गेला खाली उरला आठ, हातचा वापस दिला, आठमधनं दोन गेले सहा राहिले, वन सिक्स एट फोर असा राहिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे, ह्या संख्येला भाग दिल्यानंतर चार राहत आहेत, बरोबर का, चार राहत आहेत. पण तुम्हाला काय करायचं आहे, सात, बारा आणि सोळा ह्या संख्येने भाग जायला पाहिजे, म्हणजे ती संख्या तीन आणि चार पाहिजे, म्हणजे त्या संख्येला तीन आणि चारने भाग जायला पाहिजे. मग आपण काय करूया, ह्याच्यामधनं आहे ना चार चार वजा करून घेऊ, कारण की चार बाकी राहत आहे, परफेक्ट चारने भाग जाणारी संख्या आपल्याला आली पाहिजे. तर इथे येईल सोळाशे ऐंशी आणि या साईडला येईल सतराशे बारा. आता तीनने भाग जाण्यासाठी प्रत्येक संख्येला म्हणजे यांच्या बेरजेला तीनने भाग जायला पाहिजे. याला बेरीज जर केली तुम्ही तर किती येते, आठ आणि एक नऊ आणि सहा पंधरा, म्हणजे ह्याला संख्येला तीनने भाग जातो. ठीक आहे, ही एक संख्या असू शकते. आता दुसरी संख्या बघा, ह्याला तीनने भाग जातो का, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि दोन अकरा. तर ह्या संख्येला तुमचा अकराला तीनने भाग जात नाही, म्हणून ही संख्या तुमची एकशे चाळीस हा ऑप्शन कट झालेला आहे. तुमच्याकडे राहिलेला ऑप्शन एक एकशे बहात्तर. बघा, अशा मेथड तुम्हाला पेपरमध्ये वापरायच्या आहेत. ह्या गोष्टी तुम्हाला कधी येतील त्यावेळेस तुमचं एकदम बेसिक चांगलं असेल. जर तुमचे काही प्रश्न असतील आणि तुम्हाला जर माझ्यापर्यंत पोहोचायचे असेल तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्याचा हा क्यू आर कोड आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि क्यू आर कोड स्कॅन जर नाही झाला तर ॲट the rate गणितच गणित वन असा टेलिग्रामवरती सर्च करा. त्यानंतर जर कोणाला माझे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर त्याची मेंबरशिप मी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये देत आहे आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत तर त्यासाठी तुम्ही राईट साईडचा व्हिडिओ स्कॅन करून बघू शकता. धन्यवाद.